म्हणजे सत्ता सत्तेतून तुम्हाला कार्यकर्त्याला काय द्यायचं आहे? पुन्हा सतरंजा उचलायच्या आणि त्या काँग्रेसवाल्याच्या. म्हणजे अशा प्रकारच्या भूमिका भाजपा घेत आहे. मी सांगतोय ना का जी भाजपची जी मस्ती आली ना ती मस्ती आता कार्यकर्त्यालाच ठेचायला लागली आहे. तर मूळ बीजेपीचा आमदार दाखवा आणि बक्षीस मिळवा अशी अवस्था आहे. प्रवीण पोटे मूळ बीजेपीचे आहे, तुमचा तिवशा वरुडचा आमदार मूळ बीजेपीचा आहे, तुमचा अचलपूरचा आमदार मूळ बीजेपीचा आहे, तुमचा केवलराम काळे मूळ बीजेपीचा आहे, तुमचा तिवशाचा आमदार बीजेपीचा आहे, नाहीच आहे. मग तुमच्या केंद्रात आणि राज्यात सत्ता आहे साले हो, तर तुम्हाला स्थानिक कार्यकर्त्यांना निवडून आणण्याची ताकद ठेवत नाही. म्हणजे सत्ता सत्तेतून तुम्हाला कार्यकर्त्याला काय द्यायचं आहे? पुन्हा सतरंजा उचलायच्या आणि त्या काँग्रेसवाल्याच्या. म्हणजे अशा प्रकारच्या भूमिका भाजपा घेत आहे. मी सांगतोय ना का जी भाजपची जी मस्ती आली ना ती मस्ती आता कार्यकर्त्यालाच ठेचायला लागली आहे. आणि ते कार्यकर्त्याला जेव्हा ठेचन ना तेव्हा कार्यकर्ता भाजपाले अशा लोकांना नेत्याला ठेचल्याशिवाय राहणार नाही. ही वस्तुस्थिती आहे. हा अतिरेक आहे. तुम्ही सांगा ठीक आहे, विधानसभेपर्यंत ठीक आहे, पण तुम्ही साले हो तुमची एवढी ताकद नाही, मर्दानगी गेली कुठे रे तुमचे? का तुमची केंद्रात आणि राज्यात सत्ता असताना तुम्ही नगरसेवक निवडून आणत ना, उसने आणावं लागतं तुम्हाला उमेदवार? लाज वाटायला पाहिजे तुम्हाला. आणि ही कार्यकर्त्याची खरी अटी मी म्हटलंय महाराज आल्याबरोबर का हे बीजेपी अ आहे आणि बीजेपी ब ते आहे. स्वाभिमान अलग लढतं आणि बीजेपी अलग लढतं, बायको बीजेपीत लढते आणि नवरा स्वाभिमानचा झेंडा घेऊन लढत असेल तर कसं होणार आहे?